आणि मैदानामध्ये कुणीही फिल्डिंग लावायची नाही, सर्वांना नियम सारखा आहे. पडेले 7 नंबर तासावले प्रेक्षक, आपण सुद्धा थोडस मागल्या तासावरती जाऊन उभा. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं मैदान आणि या मैदानातला गाडी क्रमांक 3 पळतो आणि 3 मध्ये सुंदर अशी लढत चालय. कोण होणार सीमेला पात्र? आड्याला बावऱ्या, पड्याला राजा आणि पड्याला वाडिया, परंतु बाजी मारली चटणी भाकरीचा पैलवान म्हणून ज्याची ख्याती असा घरणीकीकरांचा राजा. गाडी क्रमांक 3चा निकाल, 3चा निकाल. आता आज क्रमांक 5 वर धावलेली गाडी Khandoba Prasanna Panjabrao Dada Chavan Shubhamgiri Mumbai police cocktail group Itki 25-26 या गाडीचा 1 नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या बहालू ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. ज्या बैलानं हे बैलगाडी क्षेत्र साता समुद्रा पलीकडे पोचवलं असा घरणीकीकरांचा राजा आणि त्यांच्याबरोबर कालेकरांचा या ठिकाणी रुद्रा पळाला. रुद्रा आणि राजाची सुंदर अशी गाडी पळवली. बहालुडेवर राजेवाडीकरांनी गाडी सेमीसाठी पात्र.
घ्या 4 लावून घ्या. 4 मध्ये एक गावदेव प्रसन्न आकाश अजय पाटील अंबरनाथ उर्मिलाताई माणिक गायकवाड मोताळा बारमाव चिंचाळे.